नमस्कार. इडलीसाठी Sambar तयार करायचं आहे, तर त्यासाठी आता काय काय घ्यायचं आहे पहा. तूर डाळ घेतलेली आहे. त्याचप्रमाणे मिक्सरमध्ये तूर डाळ घेऊन त्याच्यामध्ये कांदा टाकला. कांदा टाकल्यानंतर टोमॅटो टाकला. थोडंसं गरम होऊ द्यायचं ते, हळद टाकायची त्याच्यामध्ये. चांगलं Sambar तयार करायचं आहे तर त्यासाठी कृतीसुद्धा आपल्याला व्यवस्थित केली पाहिजे. मीठ टाकायचं त्याच्यामध्ये, चांगलं Sambar तयार होईल. मग पाणी ओता, कुकरला व्यवस्थितपणे शिट्टी होईल असं पाणी ओतायचं आहे आपण घेतलेल्या प्रमाणानुसार. आणि कुकरचे झाकण व्यवस्थितपणे लावायचं आणि कुकरच्या शिट्ट्या करायच्या तीन. त्याचप्रमाणे आता दुसऱ्या पातेल्यामध्ये भोपळा घ्यायचा, लांब भोपळा, शिजलेला बटाटा घ्यायचा, शिजलेले वांगे घ्यायचे. आता हे आपण अगोदर शिजवलेलं जर असेल तर मग आपल्याला ते घेता येईल लवकर, परंतु किंवा आपण ते शिजत ठेवायचं कुकरला. त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा पण घ्यायच्या आणि त्याच्यासाठी त्यामध्ये तिखट व्यवस्थित होण्यासाठी मिरची पावडर वापरा किंवा तयार मसाला वापरा. त्यामध्ये प्रमाण व्यवस्थितपणे ठेवायचं आहे की जेणेकरून जास्त घट्ट होणार नाही. Sambar हे पातळ झाले पाहिजे तर त्याला टेस्ट येते. थोडंसं चिंचेचं पाणी टाका त्याच्यामध्ये आणि चांगलं शिजू द्या. ते चांगलं तयार होईल पा शिजल्यानंतर. आणि तडका देण्याची तयारी करा. त्यासाठी दुसऱ्या छोट्याशा पातेल्यामध्ये तडक्याचं साहित्य घ्यायचं आहे. त्यामध्ये छोट्या पातेल्यामध्ये तेल घ्यायचं थोडंसं, एक दोन चमचे, आणि त्या तेलामध्ये मोहरी टाकायची तेलामध्ये. त्याचप्रमाणे ते तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं. त्याच्यामध्ये कढीपत्ताचे पाने टाकायचे आणि बेडगी मिरची टाकायची दोन किंवा तीन, आणि चांगलं ते गरम होऊ द्या एकदम. आणि चांगलं ते गरम झाल्यानंतर ते आपण त्याच्यात थोडंसं हळद पण घ्या. चांगलं व्यवस्थितपणे ते मिक्स करा छोट्या त्या पातेल्यामधील आणि गरम होऊ द्या चांगलं. तोपर्यंत इकडे सांबारला उकळी आलेली आहेच आणि त्याचा खमंग असा वास पण सुटलेला आहे. आणि त्या सांबारमध्ये तो तडका टाकायचा आहे, तडका द्यायचा सांबारला. सांबारला तडका दिल्यावर मस्त असा खमंग असा वास येतो. त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाका सांबारमध्ये, मग अजून चांगला सांबारला चव येते. अशा रीतीने हा आपला Sambar.